अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri swami samarth. Swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो. श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथामध्ये गुरूंचं महत्त्व वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये लिहिलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतात तर तुमचे गुरु तुमचे रक्षण करतात, पण जेव्हा तुमच्या गुरूंचा तुमच्यावर कोप होतो तेव्हा देवही काही करू शकत नाही. एवढं गुरुचं आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व आहे. आणि दुसरी अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्या कुंडलीमध्ये जर सर्व ग्रह निगेटिव्ह असतील, तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी नकारात्मक घडत असतील आणि फक्त तुमचा एक गुरुग्रह जर सकारात्मक असेल तर तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा केलेली असेल तर आणि तुमचं गुरु पाठबळ स्ट्रॉंग असेल तर गुरूंचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल तर त्या सर्व गोष्टींचा, त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो काही नकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडणारा आहे तो पूर्णपणे नष्ट होतो आणि सर्व निगेटिव्ह ग्रहांचा नकारात्मक प्रभाव सकारात्मकतेमध्ये बदलतो. एवढं महत्त्व आहे आपल्या गुरूंचं. गुरुग्रहाचं महत्त्व खूप आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर अशा या आपल्या गुरूंचा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन यंदा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आलेला आहे. आपल्या लाडक्या स्वामींच्या प्रकट दिनादिवशी तर सेवा आपल्याला करायचीच आहे. स्वामींचा प्रकट दिन आपल्याला अगदी आनंदाने, उत्साहाने आणि जल्लोषाने साजरा करायचाच आहे. पण या दिवशी आवर्जून महाराजांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत त्यापैकी कोणताही एक पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांना आवर्जून दाखवा आणि तो दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून आपण घरातील सर्वांनी ग्रहण करा. यामुळे आपला गुरुग्रह तर स्ट्रॉंग होईलच, गुरूंचा आशीर्वाद, गुरूंचे पाठबळ आपल्या सोबत राहील. आपल्या घरामध्ये एकोपा, प्रेम आणि आनंदसुद्धा नांदेल. आता बघा, महाराजांना काही हेच बनवा तेच बनवा महाराज तुम्हाला कधी म्हणणार नाहीत की मला हे बनवून नैवेद्य दाखव, मला ते बनवून नैवेद्य दाखव. पण हा आपला एक भाव आहे. आणि बघा, दररोज इच्छा असूनसुद्धा आपल्याकडून हे शक्य होत नाही. बरेच जण गुरुवारचा वार करतात आणि एखादा गोड पदार्थ त्या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवतात. पण एकतीस तारखेला महाराजांचा प्रकट दिन आहे, मग या निमित्ताने त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत ते तर आपण बनवलेच पाहिजेत. आणि तुम्हाला हवं असतील तर यातील तुम्ही जेवढे जास्त तुम्हाला पदार्थ बनवता येतील तेवढे तुम्ही बनवू शकता. पण नाही झालं तर कोणताही एक पदार्थ सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ज्यावेळेस तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही बनवू शकता. समजा सकाळी तुम्ही जर वर्किंग वुमन असेल तर ऑफिसमध्ये जाणार असेल तर दुपारी, दुपारी पण नाही तुम्हाला जमलं तर संध्याकाळी, संध्याकाळी नाही तर रात्री, ज्यावेळेस तुम्हाला शक्य असेल तर संपूर्ण दिवसभरामध्ये एकतीस तारखेला संपूर्ण दिवसभरामध्ये केव्हा जमेल त्यावेळेस किमान एक पदार्थ तरी आपल्या स्वामींच्या आवडीचा पदार्थ कृतज्ञता म्हणून आपल्याला स्वामींना बनवून अर्पण करायचा आहे. कारण स्वामींप्रती असलेला आपला भाव महत्त्वाचा आहे. समजा वेळेवर नाही झालं, सकाळी नाही झालं तर दुपारी, संध्याकाळी कधीही तुम्ही त्या दिवशी महाराजांना नैवेद्य दाखवा. पण आपला भाव म्हणून त्या दिवसामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा हा नैवेद्य जो आहे तो महाराजांना आवर्जून दाखवा. सगळ्यात पहिला पदार्थ जो स्वामींना खूप आवडतो तो म्हणजे बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू स्वामींना खूप आवडतात. आणि हो, हे जे पदार्थ आहेत ना ते विकत आणण्याऐवजी तुम्ही जर भलेही एक पदार्थ बनवा, थोडा बनवा, परंतु तो घरी बनवा, स्वतःच्या हाताने बनवा. स्वामींना किंवा दुसऱ्या कोणत्याही देवांना नैवेद्य दाखवायचा असेल ना तर तो आपल्या हाताने बनवावा. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा कोणत्याही देवासाठी आपण नैवेद्य बनवतो तर ते नैवेद्य बनवत असताना आपल्या हातातील, आपल्या हातावरील ज्या नकारात्मक रेखा ज्या आहेत, ज्यामुळे आपण म्हणतो बघा की हातावरच्या रेखा असं सांगतात तसं सांगतात, तर जे दुर्भाग्य आहे ते आपल्या हातावर आहे लिखित, तर ते दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलण्याची ताकद जी आहे ती आपल्या स्वामी महाराजांमध्ये आहे. तुम्ही ज्याही देवांना, ज्याही गुरूंना मानतात त्यांच्यामध्ये ती ताकद असते. असं म्हटलं जातं की हातामध्ये ज्या रेखा आहेत त्यांचे जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये बदलण्याची ताकद गुरूंमध्ये असते. म्हणून नैवेद्य जो आहे तो नेहमी हाताने बनवावा, विकत आणून नैवेद्य दाखवायचा नाही. तर बेसनाचे लाडू जे आहेत ते तुम्ही घरी बनवा, हाताने बनवा. जसं जसं तुम्ही ते लाडू बांधाल ना आपल्या हातावर, तसं तसं तुमचं दुर्भाग्याच्या रेखा ज्या आहेत त्या सौभाग्यामध्ये बदलतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवा. दृढ श्रद्धा, निष्ठा आणि विश्वासाने जी तुम्ही भक्ती कार्य करताय, सेवा कार्य करताय ते नक्कीच सफल होतं. तर सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे बेसनाचे लाडू. लाडू बनवून महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. हे तुम्हाला काही कारणाने शक्य नसेल बेसनाचे लाडू बनवणं, तर तुम्ही पुरणपोळी जी आहे ती महाराजांना खूप आवडते, तर या दिवशी आवर्जून तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आवर्जून तुम्ही कुरडई असेल, खीर असेल, पुरणपोळी तर बनवायचीच आहे, पण त्यासोबतच तुम्हाला बनवायचे आहेत खास करून भजी.
भजे, भज्यामध्ये कांदा भजी बनवायचे आहेत. आता इतर देवी देवतांना आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण कांदा लसणाचा वापर करत नाही. महाराजांना कांदा भजी हे खूप प्रिय आहेत, म्हणून फक्त महाराजांना नैवेद्य दाखवतानाच त्यामध्ये कांदा भजी तुम्हाला बनवायचे आहेत. परंतु इतर भजे सोडून इतर जे पदार्थ आहेत त्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण वापरायचा नाही आहे. तर अशा प्रकारे महाराजांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आता पुरणपोळीचा स्वयंपाक समजा तुम्हाला एवढं बनवणं शक्य नाही झालं, काही कारणामुळे नाही करू शकला, तर तुम्ही खीर बनवू शकता. खिरीचा नैवेद्यसुद्धा महाराजांना दाखवू शकता. महाराजांना खीरसुद्धा अतिशय प्रिय आहे. खीर आणि भजे बनवून तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आता आणखीन एक प्रश्न पडतो की खीर कोणती बनवायची, कशी बनवायची? तर खीर तुम्ही शेवायाची बनवू शकता, अतिशय उत्तम आहे. शेवायाची खीर शक्य नसेल तर रव्याची खीर बनवू शकता. आता बघा, काही जणांकडे तांदळाची खीर जी आहे ती इतर वेळी बनवत नाही. तांदळाची खीर ही त्यांच्याकडे फक्त श्राद्ध पक्ष असतानाच बनवतात. पण तुमच्याकडे जर तसा काही नियम नसेल, तुमच्याकडे वर्षभरात केव्हाही तांदळाची खीर केलेली चालत असेल तर तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता. आणि जर तसं काही नियम असेल, ते चालणार नसेल, तर मग तुम्ही रव्याची किंवा शेवयाची खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही बासुंदीसुद्धा बनवू शकता आणि त्याचा नैवेद्य दाखवू शकता. आणि हेही शक्य नसेल तर अगदी साधं वरण भात भाजी पोळी बनवायची आणि भाजीमध्ये घेवड्याच्या शेंगाची भाजी मात्र बनवायचीच आहे, कारण घेवड्याच्या शेंगाची भाजीसुद्धा स्वामींना अतिशय प्रिय आहे. वरण भात, घेवड्याच्या शेंगाची भाजी, पोळी बनवायची आणि याच्यासोबत कोणताही एखादा गोड पदार्थ बनवायचा. स्वामींच्या आवडीचा गोड पदार्थ बनवला, जसं की खीर असेल किंवा बेसनाचे लाडू असतील तर अतिशय उत्तम. पण हेही शक्य नसेल ना तर तुम्ही अगदी शिरा जरी बनवला तर अतिशय उत्तम आहे किंवा तुम्ही गोड भात सुद्धा बनवू शकता. बघा, मी तुमच्यासोबत एवढे ऑप्शन्स शेअर केलेले आहेत. हे पदार्थ स्वामींना आवडतात, यापैकी तुम्हाला जो पदार्थ बनवणं शक्य होईल तो बनवा आणि त्याचा नैवेद्य जो आहे तो स्वामींना दाखवायचा आहे. आता स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा, तर एक स्वच्छ ताट घ्यायचा आहे. त्या ताटामध्ये नैवेद्य हा सगळा वाढून घ्यायचा. नैवेद्य उष्टा केलेला नसावा. तांब्यामध्ये पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तुम्हाला दोन ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. एका ग्लासमध्ये स्वामींना पिण्यासाठी पाणी घ्यायचं आहे आणि दुसऱ्या तांब्यामध्ये किंवा ग्लासामध्ये तुम्ही पाणी घ्यायचं आहे. तर मग अशा प्रकारे ज्या ठिकाणी तुम्ही पूजेची मांडणी केलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. अगोदर तर दिवा लावलेला असावा, देवासमोर सुद्धा दिवा लावलेला असावा. जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे आणि तिथे सुद्धा दिवा लावलेला असावा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हाच देव त्याचा स्वीकार करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे दिवा हा नैवेद्य दाखवताना अवश्य लावलेला असावा. आता नैवेद्य जो आहे तो महाराजांच्या समोर ठेवायचा आहे. त्याच्या खाली आधी पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे आणि त्यावर आपलं नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. त्यानंतर महाराजांच्या ताटाच्या डाव्या साईडला तांब्या पेला जे आपण पाणी घेतलेलं आहे ते ठेवायचं. त्या नैवेद्यावर तुळशीची पानं जी आहेत ती ठेवायची आहेत. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये दुसऱ्या पेल्यातील थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हातामध्ये एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि तीन वेळा पाणी फिरवत फिरवत गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवत तुम्हाला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा असे म्हणायचे आहे. आणि या प्रकारे तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर महाराजांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा. जो नैवेद्य आपण दाखवलेला आहे तो झाकून तुम्हाला ठेवायचा आहे. कमीत कमी वीस मिनिट ते अर्धा तास तुम्हाला तो नैवेद्य तसाच ठेवायचा आहे. तो तिथेच स्वामींपुढे राहू द्या. नैवेद्य दाखवल्यानंतर सारखं सारखं त्या खोलीमध्ये किंवा देवघराजवळ किंवा त्या नैवेद्याकडे बघायचं नसतं. थोडासा अर्धा तास तिकडे जाणं तुम्ही टाळाच आणि नैवेद्य झाकून ठेवायचा आहे हे लक्षात ठेवा. आणि वीस पंचवीस मिनिट अर्धा तास झाले की मग तो जो नैवेद्य आहे त्याचा प्रसाद झालेला आहे आणि त्यानंतर तो जो प्रसाद आहे तो आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. महाराजांचा आशीर्वाद म्हणून बघा, जेव्हा आपण मंदिरामध्ये सुद्धा जातो ना, तर तेव्हा बाहेरून आपण जेव्हा पेढे नारळ घेतो तर तेव्हा आपण काय म्हणतो की पेढे द्या, नारळ द्या, आणि ते घेऊन आपण मंदिरामध्ये जातो. मंदिरामध्ये गेल्यानंतर देवाचं दर्शन घेतो आणि मंदिरामधून बाहेर आल्यानंतर त्याच पेढ्याला, त्याच नारळाला आपण म्हणतो प्रसाद घ्या. म्हणजे बाहेरून जाताना ते पेढे होते, नारळ होतं, आणि जेव्हा आपण मंदिरातून बाहेर आलो तेव्हा तो नारळाचा प्रसाद बनलेला असतो, पेढ्यांचा प्रसाद होतो. याप्रमाणे जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तर तेव्हा ते फक्त पदार्थ असतात, तेव्हा तो फक्त नैवेद्य असतो. आणि आपण दाखवल्यानंतर थोड्या वेळाने आपण जेव्हा देवासमोर झाकून वगैरे त्यानंतर जेव्हा आपण तो ग्रहण करण्यासाठी घेतो त्याचा प्रसाद तयार झालेला असतो. तेव्हा त्याच्यामध्ये सर्व दैवीय शक्ती जी आहे, ते दैवत्व जे आहे, ते सकारात्मक ऊर्जा जी असते ती त्याच्यामध्ये आलेली असते. म्हणून जो प्रसाद आहे तो टाकून द्यायचा नाही, खरकट्यामध्ये टाकायचा नाही. आणि खाली जर सांडला तर इतर कोणत्याही गोष्टी बघा, मुलांना आपण सांगतो की खाली पडलं तर उचलून खायचं नाही, पण प्रसादाचा एक एक कण जो आहे तो खाली जरी पडला तरी उचलून क्षमा प्रार्थना करून तो आपल्याला ग्रहण करायचा आहे.
तुम्हाला जर खायचं नसेल तर तुम्ही गाईला खायला घालू शकता किंवा एखाद्या मुक्या जनावराला खायला पण देऊ शकता. बघा, एक लक्षात घ्या, कुठल्याही देवाचा नैवेद्याचा तुम्ही अपमान करायचा नाहीये, अपमान होऊ द्यायचा नाहीये. तुम्ही पूजा अर्चना करताना, सेवा करताना एखादी सेवा कमी झाली तरी हरकत नाही, चालेल, परंतु जे देवासमोर महाराजांसमोर ठेवलेले जे नैवेद्य आहे, जे प्रसाद आहे, त्याचा अपमान अजिबात होऊ द्यायचा नाहीये. त्याला डस्टबिनमध्ये किंवा कुठेही टाकायचं नाहीये. तुम्ही एकतर ते ग्रहण करायचं आहे किंवा गाईला तुम्ही खाऊ घालायचं आहे. तर अशा प्रकारे स्वामींना प्रकट दिना दिवशी कशाचा नैवेद्य आवडतो, कशाचा नैवेद्य दाखवावा, कसा बनवावा आणि कसा अर्पण करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.